झाराप येथील झिरो पॉईंट परिसरात क्षुल्लक कारणावरून चहा टपरीचे मालक तन्वीर करामत शेख व त्यांच्या इतर जमावाने पुण्यातील पर्यटकांना बेदम मारहाण केली होती. या घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात आला. सिंधुदुर्ग पोलिसांनी संबंधितावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आणखी कडक कारवाई व्हावी यासाठी आमदार निलेश राणे यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. 12 फेब्रुवारीला 4 वाजता आपण या प्रकरणी झाराप झिरो पॉईंट येथील ती बेकायदेशीर टपरी काढणार असल्याचा इशारा आमदार निलेश राणे यांनी आज दिला होता.
आले होते. तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे. 5 आरोपी केलेले आहेत. 5 पैकी एक पकडला गेला आहे, 4 अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, 12 तारखेला 4 वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे 48 तास आहेत. आज 10 तारीख आहे. 12 तारखेच्या आतची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, एक कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं. आपण स्वतः सगळं तिथे, आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
शासनाने या इशाऱ्यानंतर पावले उचलण्यास सुरुवात केली. संबंधित ती बेकायदेशीर टपरी सायंकाळी तोडण्यात आली. ती टपरी जमीनदोस्त करण्यात आली आहे. एका अर्थाने मारहाण करणाऱ्या शेख व त्यांच्या सहकाऱ्यांना आमदार निलेश राणे यांच्या इशाऱ्यानंतर शासनाने दणका दिला, तर मारहाण झालेल्या पर्यटकांना न्याय मिळत आहे. Number 1 Nirdhar news, Kudal.